श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय खूप सुंदर अशी सेवा आहे आणि त्या सेवेविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमची संकल्पयुक्त सेवा तुम्ही ही करू शकतात आणि सोपी, अगदी सोपी सेवा आहे. ज्यांना कुणाला वाचता लिहिता येत नाही किंवा ज्यांना वाचन करायला वेळ नाही त्यांनी नक्कीच ही सेवा करावी. संकल्पयुक्त सेवा महाराजांची खूप आवडती अशी सेवा आहे, म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. आता ही सेवा म्हणजे काय, तर बघा 108 मुजरा जे असतात ते करायचे आहेत. आता बोलणार की ताई मुजरा 108, तर हो, मुजरा तुम्हाला महाराजांना करायचे. महाराजांची खूप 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 आवडती अशी सेवा आहे ही सेवा. बघा, तुम्हाला याचं महत्व जे आहे, मुजरा करायचं महत्व हे बखरमध्ये मिळेल. ज्यांनी कुणी बखर वाचलेली असेल त्यामध्ये मिळून जाईल. अक्कलकोटहून मी बखर आणली आहे, त्यामध्ये दिलेलं आहे की महाराजांना मुजरा करायचं खूप आवडायचंय. महाराजांना जो कोणी भेटायला यायचा अक्कलकोटला, नमस्कार करणं पण खूप महत्वाचं असतं. तो हृदयापासून जरी हात जोडले महाराजांना तरी चालत असतं. पण बघा, महाराजांना जे आवडणारी सेवा आहे ती अजून केली तर अतिउत्तम ठरत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, तर महाराजांनी जे कोणी नमस्कार करायचे त्यांना स्वतःहून ते मुजरा करायला सांगायचे जेव्हा अक्कलकोटला भेटायला यायची सेवेकरी. तर म्हणून तुम्हाला सांगेल की मुजरा करायची संकल्पयुक्त सेवा तुम्ही आहे ती करू शकतात. आता ही सेवा करत असताना बघा, पहिल्या दिवशी तुम्ही गुरुवारी सुरुवात केली तरीही चालेल, तुमचा वेळ काळ साध्य होईल तशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करू शकतात. असं काही नाही की गुरुवार, प्रत्येक दिवस हा गुरूंची सेवा करण्यासाठी शुभ असतो, पण कुठल्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल, पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे आपण प्रत्येक सेवेला जात असतो, त्या प्रकारे तुम्ही जाऊ शकतात. त्यांना साकडं घालावं की माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, नारळ खडीसाखर न्यावं, महाराजांना सांगावं आणि त्यानंतर आपल्या घरी येऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. सकाळी तुम्ही देवपूजा वगैरे केली, त्यानंतर तुम्ही संकल्प करून घ्या. कारण बघा, आपलं मन हे शुद्ध राहतं, सकाळी काही विचार नसतात, प्रसन्न राहतं, त्यामुळे तेव्हा तुम्ही संकल्प करा. संकल्प करत असताना तुम्हाला तिथे तुम्ही 108 मुजरा दररोज करणार आहेत, पण मात्र किती दिवस तुम्ही करणार आहेत ते सुद्धा तिथे सांगायचं आहे. तर कोणत्या तुम्ही संकल्प करत असताना 108 वेळा दररोज तुम्हाला मुजरा करायचा आहे. कोणत्या कामासाठी तुम्ही करणार आहे ती इच्छा देखील तुम्ही तिथे सांगायची आहे महाराजांना. आणि त्यानंतर त्या संकल्प केल्यानंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता सुरुवात केल्यानंतर महाराजांना सर्वप्रथम मनापासून शरण जायचं आहे आणि ही सेवा सुरुवात करायची आहे. आता जेव्हा आपण मुजरा करत असतो तेव्हा बघा, सर्वप्रथम आपल्याला गुडघ्यांवर बसायचं असतं, बरोबर. आणि त्यानंतर आपण मुजरा करत असताना आपला माथा जो असतो तो जमिनीला टेकवायचा आणि 3 वेळा नाक घासायचं असतं. म्हणजेच काय, याचा अर्थ तुम्हाला कळला का, की आपण नाक घासणे म्हणजे पूर्णपणे आपण महाराजांना शरण जातो. आपला अहंकार, आपला मीपणा जो असतो तो पूर्णपणे महाराजांच्या चरणी आपण सोपवत असतो. म्हणून ही सेवा जेव्हा आपण चालू करतो ना, आपले कर्मभोग काय आहेत, आपले पाप काय ते आपल्याला माहिती नसतं. पण आपण जेव्हा मुजरा करत असतो, एक वेळा काय आपण 108 वेळा जेव्हा जेव्हा करू तेव्हा आपण महाराजांना शरण जात असतो आणि त्यांच्या चरणी अजून जवळ जात असतो. म्हणून तुम्हाला सांगते, ज्यांना कोणाला वाचता येत नाही त्यांना अगदी सोपी अशी सेवा आहे, नक्कीच तुम्ही करा. माथा आपण टेकवायचा, 3 वेळा नाक घासायचा आणि महाराजांना सांगावं की महाराज माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि यापुढे माझ्याकडनं काही चूक होणार नाही अशी मला बुद्धी द्या. आणि आपण सुरुवात करायची आपल्या सेवेला. एक वेळा मुजरा केल्यानंतर प्रत्येक वेळी एक एक वेळा आपण मुजरा करत असतो तेव्हा आपल्याला मनातल्या मनात स्मरण श्री स्वामी समर्थ या मंत्राचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला मुजरा करायचे आहे. मुजरा काउंट करण्यासाठी तुम्ही बाजूला बघा एक जपमाळ ठेवू शकता किंवा काहीतरी वस्तू ठेवा. 108 या संख्येमध्ये एक मुजरा झाल्यानंतर एक आपण वस्तू बाजूला ठेवा किंवा कॉइन असेल कॉइन ठेवू शकता, कुठली वस्तू ठेवू शकतात किंवा जपमाळ असेल तर ती तुम्ही बाजूला ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मुजरा जी आहे, मुद्रांची सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. देवघरासमोर बसून अगदी तुम्ही करू शकता. ही सेवा करत असताना म्हणजे ते सांगायचं काम नाही की आपल्याला बघा दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप महाराजांना करायचं आहे. फक्त तुम्हाला सांगेल, सेवा करत असताना वेळ काळ ही एकच ठेवायचा प्रयत्न करा. जसं की सकाळी केलं तर सकाळीच करा दररोज, किंवा संध्याकाळी केलं तर संध्याकाळी करा, अशा पद्धतीने करू शकतात. संकल्पयुक्त सेवा तुम्ही किती दिवस करणार आहेत त्यामध्ये अखंड शब्द म्हणू नका, यथाशक्ती तुम्ही सांगावं. कारण मासिक धर्म वगैरे येत असो, तुमची जर इच्छा खूप मोठी असेल तर तुम्हाला सांगेल 108 दिवस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यामध्ये मासिक धर्म आला तेवढे दिवस स्किप करा, सुतक आलं तर तेवढे दिवस स्किप करा आणि त्यानंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. तसंच तुम्हाला सांगेल, सेवा करत असताना वेळ का एक ठेवावा, कारण महाराज सुद्धा आपली वाट बघत असतात. ज्यावेळी आपण सेवा करतो आपल्याला आतुरता असते, पण आपल्यापेक्षा आपल्या गुरूंना आपली जास्त आतुरता असते की केव्हा हा येईल आणि केव्हा त्याची वेळ झाली. म्हणून तुम्हाला सांगते की वेळेनुसारच करा. जी तुम्ही वेळ ठरवणार त्या दिवशी, तर त्या दिवसापासून त्या एकच वेळेला तुम्ही सेवा करायचा हा प्रयत्न करावा. सेवा करत असताना आसन नक्कीच आपण घ्यावं. सेवा चालू असताना मांसाहार हा बंद करावा. जेवढे दिवस तुम्ही सेवा करणार आहे, जो व्यक्ती सेवा करणार आहे, जो संकल्प करून सेवा करणार आहे त्या व्यक्तीने तेवढे दिवस मांसाहार बंद ठेवावा, तेव्हाच आपल्याला फलप्राप्तीही मिळत असते. बाकी नियम म्हणजेच आपले परान्न वगैरे घेऊ नये कोणाच्या घरचं. अशा पद्धतीने आपण मुजरांची सेवा ही करू शकतो. यथाशक्ती तुम्ही ही सेवा करा.
मनापासून पहिल्या दिवशी तुमचं काय गाऱ्हाणं महाराजांना सांगायचंय, संकल्प करत असताना ते सांगावं. दररोज तुम्ही महाराजांना सांगत बसू नका, त्यांना सांगायची गरज नसते, हे लक्षात घ्या. एक वेळा पहिल्या दिवशी सांगून द्या, त्यानंतर आपण सेवा करून महाराजांच्या चरणी सेवा अर्पण करा आणि नक्कीच बघा तुमच्या स्वतःमध्ये नाही काही तुम्हाला फलप्राप्ती मिळाली, पण तुम्हाला मी एक शब्द देईल, 100% तुमच्यामध्ये जो बदल घडेल तो मला नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा. नक्कीच मला सांगा की ताई माझ्यामध्ये अशा पद्धतीने बदल झाला. कारण जेव्हा जेव्हा आपण एक एक मुजरा करत असतो तेव्हा तेव्हा आपल्यातला जो काही बदल होतो ते मी शब्दात सांगू शकत नाही. आपल्यातला मीपणा जो असतो तो कमी होत असतो, स्वार्थीपणा जो असतो आपल्यात तो कमी होत असतो, लोभ मोह माया जी असते आपली या संसारातली ती कमी होत असते आणि महाराजांना शरण जात असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही मुजरांची सेवा करू शकता. तुमचं मन अस्वस्थ आहे, तुम्हाला चित्त लागत नाहीये समजा सेवेमध्ये कुठल्याही प्रकारे, अध्यात्मामध्ये प्रगती पाहिजे तर नक्कीच ही सेवा करून बघा. कारण मुजरा करणे म्हणजे महाराजांना पूर्णपणे नाक घासून आपण शरण जाणे, म्हणून तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल अशी आशा करते. आणि तुम्हाला काही कळलं नसेल किंवा काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्की छोटासा एक प्रयत्न करेल. तर मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.